एका लहानशा खेड्यात गंगाराम नावाचा गरीब शेतकरी राहत होता. गावातला तलाव आटत चालला होता आणि लोक पाण्यासाठी देवाला प्रार्थना करत होते. गंगाराम मात्र नेहमी आपल्या शेतात उरलेल्या पाण्याचा काटकसरीने उपयोग करत होता. एक दिवस गावात एक मोठा व्यावसायिक आला. तो म्हणाला, गावातील तलाव कोरडा पडला आहे. मी तुम्हाला पैसे देतो, तलावाचा भाग विकून माझं मोठं रिसॉर्ट उभारू दे. काही जण त्याच्या बाजूने गेले, तर काही जण गंगारामकडे पाहून म्हणाले, तुझा शेतकरी दृष्टिकोन काय सांगतो? गंगारामने सर्वांना आपल्या शेतात नेलं. शेताच्या एका कोप्यात त्याने एक मातीने बांधलेली साधी विहीर दाखवली. विहिरीतून थोडं पाणी मिळालं. त्याने लोकांना सांगितलं, हे पाणी मी वाया घालवलं नाही, प्रत्येक थेंब वाचवला. रिसॉर्ट बांधून तलाव विकला तर आपण पुढच्या पिढ्यांवर अन्याय करू. गावातील वृद्ध माणसं गंगारामच्या निर्णयाने प्रभावित झाली. त्यांनी व्यावसायिकाला नकार दिला. त्याऐवजी गावक्यांनी तलावाचा भाग पुन्हा खोदून पावसाचं पाणी साठवायचं ठरवलं. काही महिन्यात तलाव पाण्याने भरून गेला आणि गाव पुन्हा हिरवेगार झाले. पाणी हे जीवन आहे. ते वाचवणे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रत्येक थेंबाचा आदर करा, कारण निसर्ग आपल्याला परतफेड करतो.